हां, रोल.
आज महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे मतदान प्रक्रिया पार पडत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातील राष्ट्रपती असो, पंतप्रधान असो, मुख्यमंत्री, राज्यपाल किंवा सर्वसामान्य नागरिक म्हणजे आम्ही सगळे, सर्वांना समान मतदानाचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळं मतदानाचा हक्क सर्वांनीच 100% मतदारांनी घराबाहेर पडून आज मतदान करणं हे अति अनिवार्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार कुणाचं असावं हे आपण ठरवणार आहे. 5 वर्ष निवडून आलेला आमदार आपल्याकडं फिरून सुद्धा बघत नाही, परंतु त्याला त्याची जागा दाखवण्याची वेळ आजच्या दिवशी सर्व मतदारांजवळ असते. आता नुकतंच लोकसभा निवडणुका झाल्या. या विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाचे काही मुस्लिम नेत्यांनी 11 मुस्लिमातील 11 नेत्यांनी स्वतःचं इच्छुक म्हणून त्यांनी उमेदवारी फॉर्म मागितला होता, त्यांना दिलं नाही, परंतु त्यांची टक्केवारी त्यांच्या खासदारांनी ठरवलेली आहे. त्यामुळं त्या पक्षाची टक्केवारी ठरविण्याचं काम सोलापूर शहरातील मध्य विधानसभा मतदारसंघातील मतदार हे निश्चितच करणार आहेत. त्यामुळं सर्व मतदारांनी घराबाहेर पडून कोण यावेळेला आमदार असावा ते निवडण्याची शक्ती आपल्या एका मतामध्ये असते. त्यामुळं सर्वांनी पूर्ण विचार करून मतदान करून आपला उमेदवार म्हणजे आपला आमदार निवडावा आणि सर्वांनी कंपल्सरी मतदान करावे असे मी आवाहन करतो. मी MD Shaikh, संपादक दैनिक बंधुप्रेम, सोलापूर, सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच एक बातमी समोर आलेली आहे. सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या कुटुंबासहित मतदान केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी माध्यमाशी संवाद साधला आहे आणि ते म्हणाले की आमचा पाठिंबा हा धर्मराज काडादी यांना आहे दक्षिणमध्ये. तर महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता अशी होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. काय आपलं मत आहे यावर?
आता सुशीलकुमार शिंदे साहेब हे काँग्रेस पक्षाचे पूर्वीपासून, म्हणजे मला वाटतं पहिल्यापासून, मी जेव्हापासून बघतो तेव्हापासून ते काँग्रेस पक्षातच काम करतात. काँग्रेस पक्षाने त्यांना देशाचं गृहमंत्री केलेलं आहे, लोकसभेचं अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे त्यांनी. आता ते जर महाविकास आघाडीचं धर्म त्यांना पाळायचं नसेल, त्यामुळं त्यांनी बोलले असतील, त्यांचं मत उघड केलेलं आहे त्यांनी. म्हणजेच निश्चितच महाविकास आघाडीमध्ये दक्षिण सोलापूरमध्ये बिघाडी झाल्याचे स्पष्ट होत आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.